राज्यात महायुतीने घवघवीत यश मिळवलेलं आहे. आपण पाहत आहात, भाजप, राष्ट्रवादी, शिंदे शिवसेना गटाच्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढलेला आहे. आपण या ठिकाणी नागोठण्याच्या कार्यकर्त्यांच्या पैकी भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हा उपाध्यक्ष आपण किशोरभाई म्हात्रे यांच्याशी बातचीत करू. या विजयाचं आपण जे बोलतात ते काय एवढं समीकरण जुळलेलं आहे? 228पर्यंत महायुतीने जागा घेतलेली आहे राज्यात, काय समीकरण असेल?
माझा वय आता 54 आहे. मी भारतीय जनता पार्टीमध्ये 34 वर्ष गेली काम करतोय आणि त्याच्या अगोदर जर काँग्रेसने एवढा सत्ता म्हणजे एवढे आमदार घेतले असतील ते मला माहीत नाही, परंतु पहिल्यांदाच या ठिकाणी महायुतीने घवघवीत यश संपादन केलेलं आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये देशामध्ये हा जल्लोष साजरा होत आहे.
आपण महायुतीने राबवलेली माझी लाडकी बहीण योजना याचा निश्चित फायदा झालेला आहे का सरकारला?
नक्कीच, कारण का लाडक्या बहीण योजना ही महायुतीने चालू केली आणि हा विरोधक त्याच्यावर टीका टिप्पणी करत होते आणि त्याचाच रोष ठेवून या ठिकाणी लाडक्या बहिणीने अगदी चोख काम बजावलेलं आहे आणि महायुती सरकारला निवडून दिलेलं आहे.
हे होते किशोरभाई म्हात्रे. आपण विलाजी चौलकर जे पेण रोहा सुधागड मतदारसंघाचे प्रमुख आहेत त्यांना विचारू. चौलकर साहेब, या ठिकाणी महायुतीच्या नेत्यांच्या सभा झाल्या होत्या. रायगडमध्ये 707 गेल्या 5 वर्षाचा निकाल न बदलता 707 सीट ह्या महायुतीच्या लागलेल्या आहेत. ह्याचं नक्की कारण काय आहे?
हे महायुती सरकारने आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जे विकास कामं केलेली त्या विकास कामांना जनतेने दाद दिलेली आहे आणि त्यामुळे 7च्या 7 आमदार या रायगड जिल्ह्यामध्ये महायुतीचे निवडून आलेले आहेत.
विरोधी पक्षाकडे विरोधी पक्ष नेता निवडण्याची आता ताकद पण राहिलेली नाही. काय म्हणजे एवढा विजय हा महायुतीने अगदी या राज्यामध्ये घवघवीत संपादन केलेलं आहे. यामागे मला सांगायचं की या ठिकाणचे दोन्ही खासदार आणि असणारी सत्ता याचा नक्कीच उपयोग झालेला आहे का?
नक्की झालेला आहे, कारण दोन्ही खासदारांनी जबरदस्त काम केलेलं आहे. त्यामध्ये आमच्या राष्ट्रवादीचे या रायगड जिल्ह्याचे खासदार सुनील तटकरे साहेब यांनी राष्ट्रवादीच्या सर्व आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत की त्यांच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीने राष्ट्रवादीला मदत केली त्याच्यापेक्षा जास्त मदत यावेळेला राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी करणं गरजेचं आहे आणि ती जर केली तरच चांगलं यश आपल्याला मिळेल. त्याप्रमाणे सर्व कार्यकर्ते झटून कामाला लागले आणि नागोठण्यामध्ये त्याची प्रचिती आपल्याला आलेली आहे.
या ठिकाणी चौलकर साहेबांनी सूचक विधान केलेलं आहे. आपण जाऊ या ठिकाणी रायगड जिल्हा उपाध्यक्षा श्रेयाताई कोणते आहेत.
ताई, आपण महिलांनी मतदान केलेलं आहे. महिलांसाठी लाडकी बहीण योजना, बसचं अर्ध तिकीट महिलांसाठी केलं होतं, तर ह्या सन्मान योजनेचा निश्चित फायदा झाला असेल असं आपल्याला वाटतं का?
100% झालंय. आणि मी तर म्हणेन की माझ्या लाडक्या बहिणीने देवामौलाची मदत केली आणि जे मताच्या रूपाने जे त्यांनी भावाला घातलेली ओवाळणी आहे, भावाने जसं बहिणीला, लाडक्या बहिणीचं जसं त्यांनी मदत केली आहे, तसं त्या बहिणीने सुद्धा त्याच प्रमाणात 100% जास्त पुढे जाऊन महिलांनी सगळ्या आपल्या भावांना ओवाळणी घातलेली आहे.
नागोठणे आपण शहर बघता तालुक्याच्या उंबरठ्यावर आहे, तर नागोठण्यासाठी पुढचं विकासाचं विजन त्या सरकारकडून आपण काय मागणी कराल?
आपल्यासाठी म्हणजे मी तर म्हणेल आपल्या महाविकास आघाडीने काहीच काम न करता आपल्याला त्रास देण्याचाच प्रयत्न केला आहे. कारण महायुतीच्या आपल्या वेगवेगळ्या विकास कामांमधूनच आपले नेते देवेंद्रजी असतील, बावनकुळे साहेब असतील, यांनी आपल्या महाराष्ट्राला पुढे नेण्यासाठी 100% प्रयत्न केले आणि ते प्रमाणे घडून आणलंय. आणि म्हणूनच आपण 191 पेण विधान मतदारसंघातून खूप मतांनी आपण निवडून आलेत आपले रविशेठ पाटील, आणि याचाच हे म्हणून आपण पुढे सुद्धा नक्कीच पुढे राहणार आणि विकास कामं भरपूर होत राहतील.
या होत्या श्रेयाताई कुंटे. या ठिकाणी आपण रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि तरुणांचे आधारस्तंभ सोपान जांभेकर यांच्याकडे जाऊ. रवी शेठ हे गेल्या 5 वर्षापूर्वी या मतदारसंघाचे आमदार होते. विरोधकांकडून वेळोवेळी त्यांच्यावर टीका होत होती की गेल्या 5 वर्षात युतीचं सरकार असताना सुद्धा या ठिकाणी त्यांनी येण्याची तसदी घेतली नाही. यापुढे रवी पाटील साहेबांकडे आपण म्हणजे आता ते निवडून आलेले आहेत आणि महायुतीने घोडदौड ह्या विजयाची कायम राखलेली आहे. आपल्या यापुढे विजन काय असेल, आपण काय सांगाल?
नाही, गेल्या 5 वर्षापूर्वी रविशेठ निवडून आले आणि काम केलं नाही असं विरोधक बोलत होते, पण याच नागोठण्यामध्ये 5 वर्षामध्ये काम केलं, त्याच्यामुळं गेल्या लोकसभेला आणि याच्या अगोदर जेव्हा इलेक्शन झाले रविशेठ पाटील उभे होते 2019ला, तेव्हा आपण काही प्रमाणात थोडा कमी होतो. पण आजच्या परिस्थितीला आज बघता या नागोठण्याचा विकास केला रविशेठ पाटील म्हणून या नागोठणे जिल्हा परिषदमध्ये आपण 2774 मतांनी लीडला गेलेलो आहोत. या नागोठणे शहरामध्ये देखील 336 मतांनी आपण 10 बुथला विजय झालेलो आहोत. असेच आंबेवाडीमध्ये पण देखील प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये आपण लीडला राहून कामं केलीत म्हणून मतं भेटलीत ना, त्याच्यामुळेच लीडला राहिलेलो आहोत. कामं याच्या पुढे जी कामं शिल्लक राहिलेली आहेत ती सर्व कामं आपण पूर्ण करण्याचं रवी पाटलांकडनं आपण शब्द घेऊ आणि नक्कीच पूर्ण करू.
नागोठण्याचा शुद्ध पाणी पुरवठ्याचा जे मार्ग थांबलेला आहे, आपण त्यासाठी काही म्हणजे रवी शेठकडे किंवा महायुतीकडे त्या नागोठण्याच्या जनतेला शुद्ध पाणी पुरवठ्याची आवश्यकता आहे, त्यापुढे आपलं त्याचं विजन असेल काय?
नक्कीच असेल. हे जलजीवन मिशनमधला जो काम चालू झाला होता त्याचं पुढं नागोठण्यासाठी काय झालं नाही, याच्यासाठी आम्ही आपले खासदार, राज्यसभेचे खासदार धीरजदादा पाटील आहेत त्यांच्याशी नागोठण्यातली एक बैठक देखील झालेली आहे. आता रविशेठ साहेबांकडे आमदार साहेबांचा पुन्हा एकदा प्रयत्न करू आणि जलजीवन मिशनच्या माध्यमातून पहिली जी योजना चालू होती ती कुठपर्यंत झाली, किती झाली याची व्यवस्थित चौकशी करून जर नसेल झालं तर जलजीवन मिशनच्या अंतर्गत आपण ती पूर्ण करून देऊ.
हे होते जिल्हा उपाध्यक्ष सोपान जांभेकर.
या ठिकाणी शहराध्यक्ष सचिन मोदी यांच्याकडे जाऊ. सचिनजी, आपण या विजयाचं मिशन काय सांगाल?
आज <clears throat> तुम्ही बघा, आज आम्ही प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद आहे. आज न भूतो आणि न भविष्य असा हा विजय झाला आहे. पेणमध्ये एवढा मताधिक्याने कोण निवडून आला नाही. याचं कारण आहे की प्रत्येकाचा रविशेठ पाटील असलेला प्रेम आणि विश्वास आणि साहेबांनी खूप सारा इथे निधी दिला नागोठण्यात. त्यांनी कधीच दुजाभाव केला नाही आणि त्यांचे काम करण्याची पद्धत आणि सगळ्यांना देणारी आपुलकीची भावना हाच या विजयाचा गणित आहे, एवढा मी सांगतो.
धन्यवाद. कॅमेरामन बालासह नारायण म्हात्रे, नागोठणे प्रतिनिधी.
धन्यवाद माझ्या.
चला.